नमस्कार मित्रांनो, गावरान एक मस्त चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज ब- आपण बघणार आहोत गावरानी चिकन तडका आणि ते बी गावरानी प- पद्धतीने, अस्सल पद्धतीने.
तर मंडळी बघू शकता, आता आपण घेतलेलं प्लेटमध्ये चिकन, आता ते चिकन आपण धुवून घेणार आहोत. फायनली आता आपण ते चिकन घेऊन असं मस्तपैकी धुवून घ्यायचं. तर मी आता तुम्हाला पीस दाखवतो. हे बघू शकता, पीस कसे असं भाजून घेतलेले आहे. पुरं चिकन असं भाजून घेतलेलं आहे आपण गावरानी पद्धतीनं, म्हणजे गावरानी पद्धतीनेच करावं लागतं सगळं. चांगलं असं कुच करून धुवून घ्यायचं. हे धुवून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला डबल धुवायचं आहे. आता हे आपण हे चिकन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. चिकनमध्ये काढून घेतल्याच्या नंतर पाणी फेकून टाकून द्यायचं. ते डबल एक डबल एक वेळेस धुवून घ्यायचं. असं मस्तपैकी धुवून घेतल्याच्या नंतर ते पाणी असं अजून चिकन एका बाजूला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर ते पाणी फेकून टाकून देऊन डबल प्लेटमध्ये चिकन असं काढून घ्यायचं. बघू शकता, आता मी लगेच काढून घेणार आहे चिकन प्लेटमध्ये. पीस पडले ते घेऊन डबल प्लेटमध्ये टाकून घेतो. तो बघू शकता बघू शकता मित्रांनो, फ्रेशमध्ये असं चिकन झालेलं आहे. आता आपण याच्यावर हळद आणि मीठ टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण मीठ टाकून घेऊया. हे बघा, चुलीवर असं आपलं पातेलं ठेवलेलं आहे तापायसाठी. मध्ये वर तेल टाकून ठेव तेल पण टाकून ठेवलेले आहे. फायनली मित्रांनो, आता आपलं हळद मीठ टाकण्यात आलं, तर आता हे लगेच आपण उकड्यासाठी पातेल्यात टाकून घेणार आहोत. पाकण्यात टाक पातेल्यात टाकणं झाल्याच्या नंतर ते आपण असं मस्तपैकी परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर बघा किती छान दिसतंय, सांगतो मी. परतून घेतल्याच्या नंतर आपण त्याला मस्तपैकी असं उकड्याला जोपर्यंत चिकनचं पाणी त्याला सुटत नाही तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे.
बघू शकता मित्रांनो, आता आपण अर्धा तास झाल्याच्या नंतर असं चिकन असं मस्त परतून घ्यायचं. त्याच त्याला कसं मस्त पाणी सुटलेलं आहे बघा, चिकन पाणी टाकता आपण, बघू शकता तुम्ही आता. हे बघा मस्त चिकनचं चिकनला पाणी सुटलेलं आहे. त्याला अजून एक वेळेस मस्तपैकी असं झाकून ठेवायचं. मग काय करायचं आपण त्यानंतर आता त्याच्यावर आपण एक तांबे पाणी टाकून ठेवून पाणी गरम करण्यासाठी, असं थंड पाणी चिकनमध्ये नाही सोडायचं, डायरेक्ट वरी वरी पाणी गरम करून सोडायचं. तर तुम्हाला दाखवतो माझ्या घराचा व्ह्यू कसा आहे मित्रांनो. व्ह्यू बघू शकता, घरासमोर असे दोन नारळाचे झाड आहेत, त्यांनी असं घराला लुक नंबर एक लुक येतो बघा नारळाच्या झाडाने. मी म्हणतो घरासमोर नारळाचे झाड असले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मी कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. हे तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबून घ्या सबस्क्राईब करून. बघू शकता मित्रांनो, आता आपला अद्रक लसूणची प्रोसेस चालू आहे. आता टाइम नसल्यामुळे जरा व्हिडिओ असं अद्रक लसूणचं पेस्टमध्ये असं फास्टमध्ये केलेलं आहे. काही पण म्हणा मित्रांनो, तुम तुम्ही अद्रक लसणाशिवाय चवच नाही बघा कोणत्याच भाजीला, कोणत्याच वस्तू. आता मटन चिकन म्हणल्याच्या नंतर अद्रक लसूण तर फर्स्टला येतो बघा. ते फायनली आता आपलं अद्रक लसूण फ्रेश झालेलं आहे, ते आपण काय करणार आहोत, प्लेटमध्ये टाकून मस्त मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता आता अद्रक लसूण मस्तपैकी ब्लेंडरमध्ये काढून घेऊन बारीकमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आता आपला खूप वेळ झालेला आहे. आता आता आपण हे गरम झालेले पाणी टाकून घेऊया. परत त्याला झाकून ठेवून थोडं वेळ वेट करून बघू शकता. मग तर काय मित्रांनो, थोडा वेळ वेट करून थोडा वेळ वेट करून आता आपण बघतोय मटण आता चिकन आता आपलं फर्स्ट क्लास उघडत आहे. उकळल्याच्या नंतर आपण चेक करू शकतो म मटण कितपत शिजणं झालेले आहे, प्रोसेस झालेले आहे.
म्हणजे आपलं बोलणं म्हणजे मित्रांनो गावठी पद्धतीनं कसं आहे, आपण खेडेगावातील आहोत आणि ते पण गावरान अस्सल पद्धतीने खेडेगावासारखंच बोलणं आहे, खेडेगावासारखंच आपली भाजी आहे. बघू शकता मित्रांनो, आता आपलं फायनली चिकन शिजून मोकळं झालेलं आहे. बघू शकता असं किती छान पीस शिजलेले आहेत, किती छान दिसत आहे. आता मस्त आता जाळ लागलेलं आहे, पातेलं पण ठेवून घेतलेलं. आता आपण त्याच्यामध्ये घालणार चार चमचे तेल घातल्याच्यानंतर मग त्याला तेल आपण तापवत जरा ठेवायचं. तापवत ठेवल्याच्या नंतर तुम्हाला आता मी लगेच दाखवणार आहे मसाले. हे बघू शकता मित्रांनो, आता या आपला घरगुती फुल मसाला, मग कोथिंबीर, एक कांदा चिरलेला, हे आहे डाळवा पूड, हे आहे खोबर पूड, हे आहे अद्रक लसण पूड आणि हे आहे लाल तिखट तेजा मिरचू. आमच्याकडे लई चालतं बघा मिरचू, तेजा मिरचू आहे. तेजा मिरचू कोणाकोणाला आवडते ते कमेंटमध्ये सांगा. म्हणजे अति तिखट असते बघा. आता आपलं फोडणीसाठी पातेलं असं गरम तयार झालेलं आहे, तेल पण तापलेलं आहे. आता आपण आता याच्यामध्ये लगेच टाकून देणार आहोत कांदे. कांदे टाकल्याच्या नंतर ते कांद्याला जरा लालसर कलर जो कोणा क्रिस्पी जो कोणा जरा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. हे बघू शकता मित्रांनो, आता आपण लगेच अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. थोडं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्याच्या नंतर असं मस्तपैकी परतून घेतल्याच्या नंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत खोबरा. खोबरा असं मस्त भाजून घेतलेलं आहे मित्रांनो घरगुती. असं चुलीमध्ये खवखव इस्त्यावर असं खोबरं भाजून घेतलं ना तर त्याला नक्की गावरान पद्धतीला चव येते बघा. आता आपण लगेच त्याच्यामध्ये टाकणार आहोत डाळवा. डाळवा टाकून थोडं परतून घ्यायचं मित्रांनो. म्हणजे आता आपला मसाला होता घरगुती, ते जरा तेलामध्ये जरा आपली जी पळी नाही ते कुच करून घेऊन मिक्स मिक्सर मिश्रण करायचं तेलामध्ये पन्नीच्या. कसं ते तेलामध्ये सगळा मसाला भाजून भाजलेला असते, घट असते एका जागी, त्यासाठी जरा भाजून घेतलं ना कुच करून घेऊन आता आपण त्यात लगेच लाल तिखट टाकून घेतलेलं आहे मित्रांनो.
मिरचू, कोणी लाल तिखट म्हणतं, कोणी मिरचू म्हणतं. तर लगेच आपण याच्यामध्ये उकडा झालेले जे उर्वरित पाणी असते ना उकड्याचं, ते टाकून घ्यायचं सर्वप्रथम. मग टाकून घेऊन थोडं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर मसाला मिक्स झाल्याच्यानंतर आपण ते लगेच आता पीस आणि जे उर्वरित पीस आणि जे उर्वरित जे उकड्याचं पाणी आहे ते लगेच मिश्रण एका जागी टाकून द्यायचं. तर मग आता फायनली आपलं ते टाकणं झालेलं आहे. थोडं परतून घ्यायचं मित्रांनो. वरून जरा कोथिंबीर टाकूया. सुरुवातीला जर रसा आपण जो वेळेस करतो तो वेळेस जरा रशामध्ये असं मिळून मिसळून जरा कोथिंबीरचा रस मिसळला ना तर फायनली असं लास्टला असं चव बेस्ट लागतो बघा. वरून दिसायला चांगली दिसते वरून टाकल्याच्या नंतर, पण त्याला आतून जरा आधीच टाकल्या ना आपण कोथिंबीर तर अजून इतकी छान वाटते बघा, चव चांगली येते. जरा असा वेळ थोडा वेट करायचा, जोपर्यंत असं त्याला भाजीला असं कसं लाल कसा कट येतं आपोआप बघा. मग थोडं थांबून असं आपण ते मसाल्याचं जे पाणी आहे ते मसाल्याचं पाणी टाकून घेऊया. आता बघू शकता मित्रांनो, तर लगेच आपण मसाल्याचं पाणी टाकणार आहोत. थोडं दुसरं पाणी ॲड करू मध्ये, जरा परतून घेऊया. मग भाजी भाजी जरा आपल्याला घरच्या मेंबर्सला पुरते का पुरते का हे चेक करायचं. मग नंतर अजून पुरत नसेल तर जरा माझ्या घरी मेंबर जास्त असल्यामुळे मी पाणी वाढून घेणार आहे जरा.
बघू शकता मित्रांनो, आता कसा लाल कट आलेला आहे भाजीला सुपरमध्ये. ही आहे अस्सल गावरानी चिकन मटन करण्याची पद्धत. तर या पद्धतीने तुम्ही काही करू शकता, चिकन करू शकता, मटन करू शकता, काहीच अवघड नाही, खूप सोपी आहे. आता बघू शकता मस्त कसा असं भाजीला कलर आणि कट आलेला आहे. आता बघू शकता आपण ताटासुद्धा मांडलेले आहोत तीन व्यक्तीसाठी, बाकीची काय ते नंतर जेवून घेतलं. आता बाबाला आपण भाजीचं विचारलं होतं, बाबा म्हटलं असं सुपर झाली भाजी. आता बाबा आता खाणार आहेत, बघू शकता बाबाला फायनली भाजी आवडलेली आहे गावरान पद्धतीमध्ये नंबर एक. तर मंडळी, भाजी रेसिपी आवडल्यास, भाजीची रेसिपी गावरानी रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक सबस्क्राईब करून घ्या.